मराठा महिला मंडळ बेळगाव सुवर्ण महोत्सवी जो सादर केलेला आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? कसा हां.
आम्हाला खूप आनंद होत आहे. आमच्या मंडळाचा 50वा सुवर्ण महोत्सव साजरा होत आहे आणि मी या मंडळाचा भाग आहे, तर मला खूप आनंद होत आहे. आणि या मंडळामुळेच मी आजपर्यंत आता इथं पुढे येऊ शकले. जी माझी लग्नानंतर वाटचाल थांबली होती, ती या मंडळामुळे आता परत सुरू झाली आणि मला सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेता आला.
तुला काय वाटतंय, तुझी प्रतिक्रिया काय असणार?
माझी अशी प्रतिक्रिया, मी गेली 15 वर्ष या मंडळामध्ये एक सदस्य म्हणून आली आहे आणि इथूनच मला एक स्टेज डेअरिंग मिळालं आणि इथून मी अशी माझी असं असं करून वरती करत मी गेली आहे. तर thank you so much.
या ठिकाणी बिडकर मॅडम आहेत, त्यांना तुम्हाला एक वक्त्या म्हणून या ठिकाणी आलेला आहात आणि वक्त्या म्हणून असताना महिलांना प्रबोधन करत असताना किंवा उद्बोधन करत असताना त्यांना एक चांगले विचार तुम्ही पेरलेला आहात आणि बेळगावकरांच्या भगिनींना तुम्ही हा एकंदर मराठा महिला मंडळाचा जो कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय?
कार्यक्रमाचं एका शब्दात कौतुक करायचं म्हटलं ना, तर खरंच आज सावित्रीच्या लेकीला शोभत दिसतो एका शब्दात, कारण सावित्रीला हेच अपेक्षित होतं, या महिलांनी घरातून बाहेर पडावं, आपल्या कलागुणांना वाव द्यावा आणि ते यांनी केलेलं आहे. आणि विशेष कौतुक मराठा महिला मंडळाचं.
याने कार्य आपल्या मराठा महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत सांबरेकर मॅडम आहेत. तुम्ही जो एकंदर नियोजनाचा खूप सुंदर नियोजन केलं होतं, शिस्तबद्ध नियोजन होतं. बेळगावकर या महिला ज्या आहेत, सुवर्ण महोत्सवी तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे? तुम्ही या आजचा जो कार्यक्रम आहे समाधानी आहे?
हो, खूप समाधानी आहे सर.
कशाबद्दल काय समाधानी आहे?
सगळ्यांनी उत्स्फूर्त भाग हे घेतला, सगळ्या स्पर्धेत भाग घेतला, सगळ्यांनी ज्येष्ठ भगिनींनी सहकार्य केलं आणि आम्हाला सगळ्यांनी सगळ्याच दृष्टीने सहाय्य केलं सगळ्यांनी, याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
आमचे कायम काहीतरी कार्यक्रम होत असतात आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या
पण हे एक 50 वर्षानंतर एक अनोखा असा कार्यक्रम उपक्रम या महिलांनी तुम्ही राबवलेला आहे. तुम्हाला कंडागळे मॅडम, तुम्हाला काय वाटतंय?
मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की आमच्या मराठा मंडळाने 50 वर्ष पूर्ण केली आहेत आणि आम्ही जशा प्रकारे अपेक्षित केला होता तशा प्रकारे अपेक्षा पूर्ण झाली. या कार्यक्रमात महिलांची संख्या खूप होती, सर्व उत्स्फूर्तपणे इथं कार्यक्रमाला आल्या आणि कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. खूप त्या सर्वांचे आभार.
तुम्हाला काय वाटतंय?
एकोप्याने आम्ही सगळ्या एकजुटीने सगळे काम करतो आणि सगळ्यांचं त्या निमित्ताने एन्जॉय पण होते. त्या 50 वर्षामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये खूप आमच्या उत्साह आणखीन आम्हाला आनंद मिळाला.
तुम्हाला काय वाटतं ताई?
खरंच आज अविस्मरणीय दिवस होता.
अंगावर काटा आला मॅडमचं लेक्चर ऐकताना की खरोखर सावित्रीबाई समोर उभ्या राहिल्या. आणि कोणती संस्था काढणं सोपं आहे, पण ते टिकवणं खूप अवघड आहे आणि या आमच्या सगळ्या भगिनींनी टिकवलेली आहे, तो आम्हाला अभिमान आहे आणि असंच पुढे हे टिकणार आहे हा विश्वास आहे आणि सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.
50 वर्षाच्या अनुषंगानं सुवर्णमहोत्सवी महिलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छित आहे की कोणते नवीन तुमचे आगळे वेगळे उपक्रम घेऊन येणार आहात का सुवर्णोत्सवी वर्षानिमित्त?
मी आता खाद्य जत्रा वगैरे असं भरवायचा विचार आहे आमचा आणि एक त्यांना व्यवसाय हे करून त्यांना
महिलांना
व्यवसाय निर्माण करून द्यायचा असा आमचा उद्देश आहे.
म्हणजे महिलांचं सक्षमीकरण करणार, सबलीकरण करण्यासाठी ठोस पावलं उचलणार.
ती पुढे.
आणि ही आपल्या मराठा महिला मंडळाची खासियत तुम्ही करा की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. आणि या अनुषंगानं सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त तुम्ही महिलांच्या बचत गट असेल किंवा अन्य मार्गानं महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे यासाठी पावलं काय उचलणार आहात?
नाही, महिलांनी याच्यामधून काहीतरी शिकावं, आपल्या पायावर उभा राहावं आणि त्यांना पुढे त्यांच्या रोजगार मिळावा असा आमचा उद्देश आहे याच्यामध्ये आणि आम्ही तेच करतो.
त्यांना रोजगार मिळवून
आपले जे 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 आपण घरगुती हे करत आलो आणि आता याच्या पुढे पण आम्ही असेच एन्जॉय करतो.
ओके, धन्यवाद.
मला हे करून पण तुम्ही आमचं.